आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
एकोणसत्तर कार्यकर्त्यांवर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने पक्षशिस्त भंग करणाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी करून निवडणूक लढवणाऱ्या पुण्यातील एकोणसत्तर कार्यकर्त्यांवर भाजपने कडक कार्यवाही केली असून त्यांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आले आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या काळात पक्षाने उमेदवारी नाकारल्यामुळे अनेक इच्छुकांनी नाराजी व्यक्त केली होती. यापैकी अनेक कार्यकर्त्यांनी पक्षशिस्त धाब्यावर बसवून अधिकृत उमेदवारांच्या विरोधात अपक्ष म्हणून किंवा इतर पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. या बंडखोरीचा फटका पक्षाला बसल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार ही निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.